सगळ्या मित्रांना नमस्कार. मी अतुल गायकवाड, तुमचा दोस्त, आणि माझ्या Atul Gaikwad daily vlog या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आत्ता मी एक सांगणार आहे आणि एक दाखवणार आहे की टोमॅटो एक मी झाड लावले दारामध्ये आणि ते गावरान झाड आहे, एकदम छोटं. टोमॅटो जसे आपल्याला बाजारामध्ये मोठमोठे टोमॅटो मिळतात लाल रंगाचे पिकलेले, आणि काही टोमॅटोची साल जी असते ती खूप जाड असते आणि झाड असल्यामुळं टोमॅटो लवकर खराब होत नाहीत. परंतु आता संकरित पद्धतीचे टोमॅटो आहेत आणि फवारणी वगैरे भरपूर केलेले असतात, तर तीच टोमॅटो बाजारात आपल्याला खायला मिळतात. तर मी काय केले, तेवढ्यासाठी एकच झाड हे दारामध्ये लावलेलं आहे आणि गावरान टोमॅटो ते इतकं छोटं छोटे टोमॅटो आहेत त्याला आणि त्याची त्वचा इतकी नाजूक आहे, ते तोडतानासुद्धा त्याचं देठापाशी लगेच ते फाटलं जाते, इतकं नाजूक आहेत गावरान, एकदम छोटी छोटी. तुम्हाला मी दाखवतो आहे. तर ते इतकं झाडाला त्या बुडापासून इतकं ते त्याची वाढ झालेली आहे की प्रत्येक फांदी जिथून फांदी फुटते, जिथून पानं फुटलेले असतात, पानाच्या ठिकाणी 6 टोमॅटो लागलेले आहेत. तर इतके टोमॅटो आहेत आणि आम्ही दररोज भाजीपाल्याला म्हणजे बाजारातनं कधी आणत नाही टोमॅटो, आम्ही डायरेक्ट दररोज त्यातले टोमॅटो तोडतो, त्या झाडाचे टोमॅटो तोडतो आणि भाजीला वापरतो आहे. तर त्याचे एवढे फायदे आहेत त्या टोमॅटोचे. गावरान पद्धतीचं आहे, साहजिकच आहे, संकरितपेक्षा गावरान जे टोमॅटो असतात त्याच्यामध्ये साहजिकच आहे गुण सगळ्यात जास्त असणार आहेत आणि असतातच, हे सांगायची गरज नाही, कारण आपल्याला सगळ्यांना जवळजवळ निसर्गाचा अभ्यास माहिती आहे. आत्ता मी तुम्हाला दाखवतो ते, तर ते गावरान इतके टोमॅटो आहेत आणि लाल भडक छोटे छोटे दिसायला एकदम छान दिसतात. एवढे टोमॅटो आहेत की मोजायलासुद्धा येत नाहीत, एवढे बुडापासून वरच्या टोकापर्यंत टोमॅटो लागलेले आहेत. तर असे टोमॅटो तुम्हाला आता मी दाखवणार आहे. तर ते एवढं भारी असतं. टोमॅटो रक्तदाब नियंत्रित करतो, चेहऱ्यावरती तजेलदापणा आणतो, त्यात क जीवनसत्व असल्यामुळं ते आपल्या शरीराला एकदम चांगलं आहे. तर मी तुम्हाला आता दाखवतो आहे, माझ्या दारात मी एक झाड लावलं होतं, चांगलं जोपासतो, त्याला काटेबिटी मस्त बांधून त्याची वाढ चांगली केलेली आहे. चला मी तुम्हाला आता ते दाखवतो आहे. चला तर मित्रांनो, मी या ठिकाणी राहतो आहे आणि इथंच दारामध्ये एक छोटंसं एक टोमॅटोचं झाड लावलं आहे आणि एक झाड लावलं असताना हे एकदम गावरान आहे, त्याला इतका सुगंध म्हणजे त्या हात लावला ना त्या झाडाला एवढा छान वास येतो त्या झाडाचा. मी तुम्हाला दाखवते. आणि त्याला टोमॅटो किती लागले तर आता बघा, तुम्हाला दाखवतो. आता बघा, हे दिसत असेल तुम्हाला, हे छोटे छोटे टोमॅटो एकदम छान पद्धतीचे टोमॅटो आहेत. एक फांदीवर करून दाखवतो, हे बघा, प्रत्येक ठिकाणी सहा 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 जुडगा आहे. हे बघा, दिसला, असे सहा सहा टोमॅटो आहेत आणि एवढे भरपूर टोमॅटो आहेत बघा वरपर्यंत. त्याला कंटिन्यू चालूच आहे वाढ त्याची, त्याची वाढ बंद नाही.
हे बघा, एकदम छोटे छोटे टोमॅटो. तुम्हाला फांदी वर करून दाखवतो मी. हे बघा कसं जोड भाजीला लागलं की आम्ही इथलेच टोमॅटो नेतो. आरोग्यासाठी फायदेशीर असतात गावरान टोमॅटो. बघितलं, आत्ता खाली ह्याच्यामध्ये टोमॅटो पिकलेत, पण काही बरेच टोमॅटो पिकलेले आहेत. हे बघा, आता ते संध्याकाळी दररोज थोडी थोडी दूर होतो. हे बघा, लाल दिसत असेल तुम्हाला, आतमध्ये काही दिसतात लाल. हे बघा, इकडे बघा, भरगच्च असं टोमॅटो भरलं आहे, गच्च झाड दिसलं, लाल भडक असे टोमॅटो पिकलेत. तुम्हाला जवळ मी दाखवतो कसे दिसतात टोमॅटो. एकदम छोटे आहेत आणि जशी पाहिजे तशी आपल्याला दररोज खाता येतात, काढता येतात. 2 लागली, 4 लागली, तेवढीच काढायची. आतमध्ये बघा सगळीकडे टोमॅटो गच्च भरले. हे बघा, आता खालची फांदी उचलतोय. हे बघा, याला पण बुडापासून बघा. आणि ही फुलं आहेत, छोटी छोटी फुलं आहेत. आता या बाजूला बघा तुम्ही, इकडनं तुम्हाला मी दाखवतोय. जसं हे झाड बरेच दिवसापासून आम्ही ह्याची फळं खातोय, त्याला बुडापासून टोमॅटो आलेले आहेत. आणि जसं जसं हे वर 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 चाललं आहे तसं तसं ह्या वर बघा, वरच्या फांदीला बघा, हे बघा लांब फुलं फुलं लागलेली दिसतात आणि छोटे छोटे टोमॅटो वर आहेत आणि पिकलेले खाली खाली आहेत. आता खालचे संपत आले की वरचे ॲटोमॅटिक पिकत पिकत चालतात. बघितलं, हे आता फुलं आहेत. हे बघा, हे दिसले फुलं बघा, हे वर फुलं, हे एवढं असं उंच, त्याची फुलं बंद नाहीत, फुलं कंटिन्यू त्याची येत आहेत, वाढतात. बघितलं, झाड एकच आहे, पण नाही नाही म्हणलं तर मोजून जर काढले तर 350-400च्या आसपास सगळे टोमॅटो होतील एकाच झाडाचे. त्याच्यामुळं एकदम फायदेशीर असणार हे एकमेव झाड मी लावलं होतं आणि त्याला एवढे टोमॅटो लागलेत. बघितलं, हे गावरान टोमॅटो आतमधून गच्च भरले, पानाच्या आतमध्ये सगळे टोमॅटोच आहेत, सगळे टोमॅटोच आहेत, गच्च भरले टोमॅटो. चला तर व्हिडिओ कसा वाटला? चला तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका. तसंच व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. बाय.